मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये आलेले आहेत काही खास पाहुणे. नक्की कोण आहेत हे पाहुणे, पाहूयात या व्हिडिओमधून. तर नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, आजचा एपिसोड संपल्याने आपल्याला उद्याच्या एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि घरामध्ये काही खास पाहुणे आलेले आहेत आणि ते पाहुणे आहेत मित्रांनो नवरा माझा नवसाचा 2 या सिनेमाचे कलाकार. मित्रांनो, या सिनेमाचं प्रमोशन आहे ते करण्यासाठी आपल्याला घरामध्ये स्वप्नील जोशी, सुप्रिया पिळगावकर आणि अशोक सराफ घरामध्ये आलेले दिसत आहेत आणि ते घरातील सदस्यांसोबत मस्ती करताना दिसत आहेत, मजा करताना दिसत आहेत आणि सदस्यांसोबत टास्क करताना दिसत आहेत, ज्या टास्कचं नाव आहे स्वाद खुळा. डोळे बंद करून सदस्यांना काही खायचं आहे असा तो टास्क आहे. खूप मजेशीर टास्क असणार आहे. तर मित्रांनो, आता पाहूयात की घरामध्ये आलेले हे खास पाहुणे घरातील सदस्यांबरोबर कशा प्रकारे धमाल करतात. तर मित्रांनो, तुमचं या सर्व प्रोमोबद्दल काय म्हणणं आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.